जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम यांच्या नावे फेक व्हॉट्सअप अकाउंट तयार करण्यात आले आहे. अशा बनावट व्हॉट्सअप अकाउंटवरून येणाऱ्या मेसेजेसपासून सावध राहावे असे आवाहन त्यांनी केले आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सोलापुरात पदभार घेतल्यापासून प्रशासकीय कामकाजाला गती आली आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्या, पदोन्नती, कर्मचाऱ्यांचे दीर्घकाळापासून प्रलंबित राहिलेले अनेक प्रशासकीय प्रश्न त्यांनी सोडवले. नुकतीच आषाढी वारीत त्यांनी जोमाने काम करून मुख्यमंत्र्यांची प्रशंसा मिळवली आहे. त्यानंतर अनुकंपा भरती पारदर्शकपणे करून राज्यात हा चर्चेचा विषय ठरला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे नुकतेच प्रदीर्घ रजेवर गेले आहेत, त्यामुळे त्यांचा पदभारही जंगम यांच्याकडे देण्यात आला आहे. त्यांची वाढलेली लोकप्रियता पाहून हॅकर्सनी सोशल मीडिया प्रसिद्ध झालेला त्यांचा फोटो वापरून फेक अकाउंट तयार केले आहे. या अकाउंटवरून जंगम यांच्या परिचयातील लोकांना मेसेज टाकून फसवण्याचा डाव हॅकर्सनी टाकला आहे. याची माहिती मिळताच सीईओ जंगम यांनी लोकांना सावध केले आहे. एका अकाउंटवरून करण्यात आलेले चॅटिंग प्रसिद्ध करत संबंधित नंबरवरून येणाऱ्या मेसेजपासून सावध राहावे असे आवाहन त्यांनी केले आहे. सायबर हॅकर्सनी यापूर्वी व्हॉट्सअप, फेसबुक आणि मोबाईलवरील मेसेजच्या आधारे लोकांना बनावट मेसेज पाठवून चॅटिंग करून फसवले आहे. त्यामुळे असे बेनामी येणारे संदेश, कॉलची खात्री करूनच नागरिकांनी आपला व्यवहार ठेवावा असे सायबर ब्रांचतर्फे वारंवार आवाहन करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.